नमस्कार मंडळी, अभिनेते आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा आहे. मराठी मालिका विश्वातील एका प्रसिद्ध अभिनेत्रीशी तो लग्नगाठ बांधणार असल्याचं कळतंय. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी अर्थात अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीशी तो लग्न करणार असल्याचं म्हटलं जाते. सोहमने निर्मिती क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. ललित 205 या मालिकेची त्याने निर्मिती केली होती. याशिवाय नवे लक्ष या मालिकेतून त्याने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. सोहम लवकरच अभिनेत्री पूजा बिरारीशी लग्न करणार असल्याचं वृत्त राजश्री मराठीने दिलं आहे. पूजाने येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरीची भूमिका साकारली होती. साधना, स्वाभिमान, शोध अस्तित्वाचा यांसारख्या मालिकेमध्येही तिने काम केलं. स्वाभिमान या मालिकेतून तिला विशेष प्रसिद्धी मिळाली आहे. इंस्टाग्रामवर तिचा मोठा चाहता वर्ग आहे. याआधी सोशल मीडियावर आस्क मी एनिथिंग या सेक्शनमध्ये सोहमने लग्नासाठी त्याला कशी मुलगी हवी याबाबत खुलासा केला होता. चाहत्यांच्या प्रश्नावर त्यानं उत्तर दिलं होतं, कशीही चालेल, आईला आवडली म्हणजे बस.